मित्रांनो, मैदान होतंय करंजे पूल बारामती. तर हे मैदान झालं आणि सर्व मोठी बैलं पळायला आली आणि ओपन अड्ड्यात एक आदत वासरू इथं गुलालात पात्र झाले, म्हणून त्याची मुलाखत घेणं, आपण पाठिंबा देणं हे आपलं काम आहे. तर असंच एक वासरू आहे, वासराविषयी माहिती घेऊया. सांगा वासराचं नाव.
सोन्या.
कुठला सोन्या हा?
हा वॉटर कॉलनीचा सोन्या आहे.
कुठं आले वॉटर कॉलनी?
वीर धरणाच्या पायथ्याला वॉटर कॉलनी म्हणून गाव आहे.
वीर
श्रीनाथ म्हस्कोबाचं मंदिर.
बरं, नक्की कुठलं वासूर आहे हे? काय म्हणजे घरच्या गाईचं आहे का विकत आणले?
नाही नाही, घेतलेलं आहे, पुसेगावमधून घेतलं
नाही, घेतलेलं वासरू आहे.
पुसेगावमधून आहे.
होतं.
किती महिन्यात आहे?
ही 14 महिन्यात झाले आता.
किती?
14 महिन्यात वासरू आहे.
14 महिन्यात आहे.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
बरं, नक्की सांगा की वासरू कोणाचं आहे, काय मालक कोण काय?
ही मी स्वतः ड्रायव्हर आहे, स्वतः माझं वासरू आहे. अशोक ड्रायव्हर वॉटर कॉलनी म्हणून माझी ओळख आहे.
होय, किती महिन्यात आहे आता?
14 महिन्याचं वासरू आहे.
14 महिन्यात. बरं, ओपनला का पळावलं पण?
काय नाही, माझा 30 वर्षाचा इतिहास आहे हा.
काय?
हे आत्ता आदतची मैदान आहेत.
हां,
आधी आदतची मैदान नव्हती. माझी तिसरा चौथा खोंडा आहे. आदतचं माझं पुसेगावचं एक नंबर आहे आदत वासराचा.
काय सांगते, कुठला?
हा, आणि तेवढा फरक आजपर्यंत पाडेगावचा चिक्या पळाला होता, चिक्यान पक्षा पळाला होता 100 पाटलाचा.
हां, कुठला कुठला कुठला? चिक्या आणि SK पाटला पक्षाबरोबर.
आदतमध्ये एक नंबर अजूनपर्यंत तेवढा फरक नाही पुसेगावच्या यात्रेत कोणाला.
बरं, पण तुम्ही म्हणून आदत म्हणण्या म्हणजे ओपनमध्येच पळावता.
ओपनमध्ये नियोजन ओपनचं चांगलं असतं, आदतमध्ये काय सगळा चक्कर असतो.
होय, का हो पळवायचं? आता सगळे आदत मैदान होत्या, सगळ्या गोष्टी ह्याला ह्या सोन्याला का पळवायचं?
नियोजन चांगलं असतं ओपनच्या मैदानाचं.
हां
आणि पळणारा आदतच ओपनला मोठाच बैल पळतो असं काय नाही, आदत वासराला बी गती असते, त्याचं तेवढी शिस्त त्याला लावायला लागते.
हां हां, नाही मी काय म्हणतोय, पण आदत मैदानात का पळवायचं नाही? आदत वासराला तुम्ही ओपनमध्ये का पळवला हे म्हणतोय.
हाय जवळ मैदान आहे, हाय जवळ मैदान आणलं जवळ.
बरं, म्हणून आणलंय.
हां, त्या दिवशी हीच गाडी पेडगावला बी पळायची होती, पण म्हणलं एवढ्या लांब नको न्यायला, इथं ओपनला बोलू आपण.
बरं, हां, बरं. वासराबरोबर बैल शिकवाय, घरचाच बैल आहे.
हा, घरचाच बैल आहे आमचा, गावातील बैल.
मित्रांनो, बैल बघू शकता. बैल सगळ्यात महत्त्वाचं, बैल चांगला असेल तर वासरं शिकणार. बैलाविषयी सांगा.
बैल हा बैल अमर साळुंके वॉटर कॉलनीकरांचा माऊली आहे.
बोला.
माऊली आहे, किती वर्षाचा बैल आहे?
हा माऊली हा 6 वर्षांचा आहे, 7 वर्ष त्याला लागलेले.
6 6.5 वर्षाचा बैल.
होय.
हा,
ह्यानं किती फायनल घेतलेत माऊलीनं?
त्याच्या आत्तापर्यंत
त्यांनी आत्तापर्यंत 100 फायनल घेतल्यात आणि ड्रायव्हरच्याच हाताखालचा हा बैल आहे, त्यांनी त्याला शिकवलेलं आहे.
हां, मित्रांनो, माऊली म्हणजे बघा, जर आदत वासरं शिकवायचे असेल तर एक चांगला अनुभवी बैल पाहिजे, बरोबर?
हो, बरोबर आहे की.
बरं, आता ह्याच्याविषयी सांगा. पहिलाच गुलाल का?
पहिलाच गुलाल. पळवलंच नाही वासरू, वासरू पळवत होतं लय, पण मी पळवत नव्हतो.
हां,
अजून पण वासरू मी आता महिनाभर पळवणार नाही परत,
वा, बघा मित्रांनो, गॅप किती देणार?
महिनाभर पळवणार नाही वासरू.
हो, बरं
एखादा फेरा घरी काढूनच वासरू मैदानात काढणार डायरेक्ट.
मित्रांनो बघा, आणि मला खूप आनंद वाटतो की पहिला ज्याचा गुलाल असतो त्या गुलालात समावेश व्हायला मला खूप आवडतं. आज पहिला गुलाल आहे. बरं, आता मागणी होणार ना?
म्हणजे आता कसं आहे, एवढ्या मोठ्या मैदानात गुलालात राहणं म्हणजे मागणी चालू
पण मागणारे मागणार, त्याचं काय द्यायचं नाही द्यायचं ते आपलं मालक आहे.
नाही देणार का नाही?
बघू, काय विचार नाही अजून तसा काय.
हा म्हणजे म्हणजे पण किंमत आली तर द्यावा, म्हणजे माझा असं असं तुम्हाला सजेशन, शेवटी तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे.
हां बघूया. हो तेच.
हां, कारण काय बैलगाडी क्षेत्रात खरेदी विक्री झाली तर एक चांगल्या पद्धतीचं वातावरण होईल.
हो बरोबर.
आणि बरं, तुम्ही काय करता सगळ्यात महत्त्वाचं?
शेती आणि हाच उद्योग माझा जास्त. हां, 30 वर्ष झाले जवळजवळ मी या नादात आहे.
होय, किती आत्ता? होय, कुठली कुठली हिंद केसरी बैल पळावलेत?
पहिल्यांदा आमच्या गावचाच साहेब पळत होता, त्याने 2 नंबर पुसेगावचं केलं होतं.
हम्म हम्म हम्म
त्याच्यानंतर पाडेगावच्या चिक्याने 1 नंबर केलं.
पूर्ण.
त्यावेळेस मी गाडी नव्हती आणली, दिलीप ड्रायव्हरने गाडी आणली होती, पण बैल माझ्या हातचा होता, पूर्णपणे माझ्या हातात तयार झाला होता बैल.
हां. हम्म.
आणि त्याच्यानंतर 2023ला ना मासाळांचा चिक्या आणि कन्हा या दोन्ही बैल माझ्या हातची, त्यांनी 2 नंबर केलं परत. 3 बाऱ्या पुसेगावचं फायनल झालं बैलाचं.
वा वा वा. बरं, आता वास वास हा बोल.
आणि ही असं काय नाही की 10 आणि 20 आणि 25 लाखाला बैल घ्यायची आणि फायनल घ्यायचं असं नाही. ही वासरं तयार करून फायनल घेतलेली आहेत आपण सगळी.
हा, हे भारी मुद्दा, परत सांगा, काय तयार करून गुलाल?
हां, स्वतः तयार केलेली बैल आहेत ही सगळी आपली. चिक्या झाला पाडेगावचा, साहेब्या झाला, ही माझ्या हातातली स्वतःची बैल.
हम्म.
कन्हैया झाला पैलवानचा, ते सुद्धा मीच.
हां, राहुल जगताप यांचा.
हां
आणि हे वासरू बी तुम्ही म्हणजे तयार केलंच शून्यापासून?
हां, बारीक आणलं होतं पुसेगावच्या यात्रेत, एवढंच वासरू होतं 7-8 महिन्याचं.
6 महिन्यापूर्वी वासरू घेतले, 6-7 महिन्यापूर्वी.
हो का, शून्यापासून सुरुवात म्हणजे.
शून्यापासून सुरुवात.
बरं, हां बोला.
मी मोठ्या बैलाच्या मागं कधीच जात नाही. मी स्वतः बैल तयार करूनच पळवतो.
कारण का मग का पण जाऊ कारण काय?
मी पायऱ्याला पण मोठा बैल कोणाला मागायला जात नाही. नाही ताटत्यात माणसं लय.
काय नकार कशा पद्धतीने देतात?
काय पैसे. एक जण तर 2 महिने मी पायरा करत होतो. ह्याच्या आधी गेल्या वर्षी वासरू सरदार म्हणून पळत होतो, 2 महिने फोन करत होतो आणि 2 महिन्यांनी माणूस फोनच उचला ना.
हम्म
सकाळचं म्हणला सकाळ हाणू गाडी आणि संध्याकाळचा फोनच उचला ना परत.
हम्म.
कुठलं मैदान करायचं ठरवलं
होय, त्याला केला का आता कॉल आला का काय?
येणार की काय त्यांचं त्यांच्यापाशी, आपलं आपल्यापाशी, आपलं आपल्यापाशी, त्याचं काय ते आपण ताटायचं नाही.
येणार कॉल येणार, पण घालणार पर्याय, पायरा घालणार का?
क्षेत्र चांगलं तेवढं लय बेकार आहे.
कशा पद्धतीनं बेकार सांगा.
हां, नीट वागलं तर चांगलं आहे.
हां.
ह्या क्षेत्रात उत्मात कोणाचाच टिकलेला नाही, कोणाचा टिकलेला नाही.
हम्म हम्म हम्म.
नीतिमत्ता चांगली ठेवायची, बैल पाळतात.
वा, चांगलं सांगताय. आणि हे मित्रांनो अनुभवाचं बोल आहेत, 30 वर्ष जाकी म्हणून काम.
हा, 30 वर्ष झाले मी गाडी आणतोय. 95 बसनी मी गाडी आणतोय.
होय, बर. आता ह्या वासराविषयी मला थोडी माहिती सांगा, कुठल्या जातीचं काय?
हा खिलार आहे.
प्युअर खिलार.
हां, पुसेगावच्या यात्रेत नाही.
कुठं आणलाय? बर बरं, मला एक छोटासा प्रश्न, आणि ही नवीन जे वासरं तयार करतात त्यांच्यासाठी सुरुवात कशी करायची वासरू चांगलं पाळण्यासाठी, ट्रेनिंग काय देतं, ट्रेनिंग सांगा आम्हाला.
ही वासरू मी वासरावर शिकवलेलं आहे.
हम्म.
दोन्ही वासरं आमचंच बंधुराजचं वासरू आहे, वासरं ह्या पुतण्याचं.
हां, शिकवली म्हणजे काय केलं?
दोन्ही वासरं शिकवली. आधी शिवळत घालून वासरं फिरवली मोकळी. ह्याचं माझी जीवच नव्हता ह्याला अजिबात, कसला जीव नव्हता जोटं जपायसाठी.
मोकळी फिरवायची, बरं. हां. हम्म.
आणि ह्या वासरासाठी मी जोटं सुद्धा एवढंच बनवलं होतं, खांदात बसू नाही म्हणून. म्हणजे त्याला ताकदच नव्हती.
बघा मित्रांनो, डिटेल आहे.
जोटं झेपायला ताकदच नव्हती त्याला, म्हणजे एवढं खराब वासरू होतं, कोणालाच पटत नव्हतं ती.
हम्म.
त्याच्यानंतर 4 रेसल झाल्यावर एक रेसल दुसरीकडे नेऊन टाकली गाडीत भरून, त्याला मैदानात गेल्यावर गाडीचं याचं बेवाटू नाही म्हणून दुसऱ्या लोणांच्या फाटीवर नेऊन रेसल टाकली आणि मग मैदानात नेलं.
हम्म. हम्म.
पण पहिल्या मैदानात वासराने बैलाला नाही पळून दिलं.
मित्रांनो बघा छोट्या गोष्टी सांगतात. हां, वा, म्हणजे अंगचा पळ आहे.
19-20मध्ये मार खाल्ला, चांगल्या गाडीत मार खाल्ला, पण 19-20मध्ये चांगल्या बैलाला वाढून पळून मार खाल्ला, बैल पळला नाही म्हणून मार खाल्ला पहिल्याच मैदानात.
मी नेहमीचा प्रश्न विचारतो आणि खूप लोकांना फायदा झाला आहे त्याचा, भरपूर पैरे झालेत.
हां,
ह्याची गाडी कोणावर चांगली पळेल असं तुम्हाला वाटतंय की ह्या बैलावर माझी गाडी म्हणजे ह्याची सोन्याची चांगली पळेल?
आजच बैल पुरला त्याला, मी अजून बैल घातली नव्हती, आजच बैल पुरला, बैल सगळं आलं या बैलाला वाढूनच पळाला तो.
हां, तरी एक कुठला पळायचा असं आहे की ह्याच्यावर पळाल तर चांगली गाडी पळाल?
काय बघू आता.
बघ ना.
फेऱ्याला 2-3 वेळा दुसरं बैल घातल्यात.
हां
आणि मैदानाला एकदा बावड्याच्या मैदानात गटपात झालं वासरू आणि आज दुसरंच मैदान गुलालच.
हां,
हां, पहिल्यांदाच गाडी जोडायला, म्हणजे यांचं चाललं होतं पोरांचं सगळ्याच मागच्याच महिन्यात गाडी आणायची, पण मी म्हणायचं नको बसायला ताकद नाही अजून, त्यामुळे थांबवलं होतं.
गुलालात मावला म्हणजे बघा मी. हां हां हां. मित्रांनो, थांबणं बैलगाड्यात किती महत्त्वाचं आहे, पळतोय म्हणून लय.
पळतोय म्हणून पळवायचं नाही कधीच.
हा, आणि माझा तोही मुद्दाच होता.
आणि महत्वाचं म्हणजे जास्त पळणार वासरू तर कधीच लय पळवायचं नाही, त्याला त्रास होतो असतो जास्त पळण्याचा, कमी वयात.
हां, बरं, किती महिन्यातनं पळवायचं?
वासरू याला 8 दिवसाला रेसल असते, पण त्याच्या मापातल्या बैलावर लय पळतंय म्हणून त्याला कधीच पळवलेलं नाही मी लय मोठ्या बैलांच्या बरोबर.
तुम्ही एक वेगळा मुद्दा सांगताय की जो ज्यादा आदत पळत असेल त्याला लय पळावलं नाही पाहिजे.
लय पळवायचा नाही, उलट लय पळवला की ते पळून पळून त्याला आताड्याला कावळ्या आताड्याला ताण होतो, कमी येतो बैल.
इंटरेस्टिंग माहिती सांगतात मित्रांनो आणि अनुभवाचे बोल आहेत. बरं, त्यांनी सांगितलं हळूहळू म्हणजे जसं जसं घडल बैल तसं आम्ही पैरा करू.
हा, गाडवायला लागतो बैल.
बरं, बैल गाडवावा लागतो. एकदा ह्या बैल आता एवढी बैलं पळावलेत म्हणजे 30 वर्ष, तर <clears throat> कुठल्या बैलाची आठवण होती? कुठल्या बैलागत पळतोय साहेब?
साहेब या पळत होता आमचा.
या कुठला साहेब या
हा, वॉटर कॉलनीचा.
आमचा वाटर कॉलनीकरांचा साहेब.
त्याच्यागत पळतोय?
ही जुन्या नादातली माणसं आहेत का नाही, सगळे बैल मेलेला आमचा जवळजवळ 10-15 वर्ष झालं.
हा.
जुन्या माणसं आहेत ना सगळे अजून बैलाचं नाव काढतात, त्याच्या मागं बसू लागला आपल्याला 20 वर्षांना लागलं.
वा वा, 20 वर्षांना लागलं. वा मित्रांनो, तपश्चर्या आहे की ते 20 वर्षाची, 20 वर्ष.
आणि महत्वाचं की मस्कोवाचे पुण्य आहे,
बर,
देवाचे लय पुण्य आहे.
आनंद आज म्हणजे सगळ्यात मोठा आहे, त्यासाठी 20 वर्ष काढली. बघा मित्रांनो, बैलगाडी क्षेत्र असंच आहे. बैलगाडा क्षेत्र श्रद्धा आणि सबुरी शिकवते. आपण करतोय त्या प्राण्यांवर कष्ट करतोय, यावर श्रद्धा ठेवा आणि सबुरी ठेवा.
बरोबर.
यश आहे मित्रांनो. 20 वर्ष झालं आणि 20 वर्षानंतर गुलाल आलाय सोन्यावर, आणि सोन्याचं यश हे मला वाटतंय तुम्ही आत्तापर्यंत कष्ट घेतलं ती त्याचं यश आहे. कोणाची आठवण झाली आत्ता सगळ्यात जादा?
साहेबाची.
साहेबाची.
मित्रांनो, ही असतं बैलगाड्यातली प्रामाणिकपणा. ह्या प्रामाणिकपणाच्या जीवावर आज घडतोय सोन्या. सोन्या किती महिन्यात तुम्ही?
16 महिने.
16 महिन्याचा सोन्या. आणि जसं नाव सोने आहे तसं ह्यांच्या पूर्ण घरात सोनेरीपण यावं बैलगाड्याच्या क्षेत्राच्या दृष्टीनं, अशा आपण नंदीचरणी प्रार्थना करू. आणि सोन्यानं हे बारामती करंजेपूलचं मैदान आहे, तिथे गुलालात पात्र झाले ओपनच्या अड्ड्यात आदत वासरू. तर तुमच्या पुढच्या प्रवासाला शुभेच्छा आणि असंच यश मिळत राहो. धन्यवाद.